Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणारची जागा खासदार विनायक राऊत यांनीच मुख्यमंत्र्यांना सुचवल्याचा गौप्यस्फोट आमदार नितेश राणे यांनी केलाय. विश्वासघात करून नाणार प्रकल्प जनतेच्या माथी मारू नका, हुकुमशाहीची भाषा आम्ही चालू देणार नाही असा इशारा देत येत्या तीस तारीखला गिरिये रामेश्वर मध्ये महाआरती करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली आहे. पाहुयात काय म्हणाले आमदार नितेश राणे.
की गिरिये रामेश्वर आणि देवगड, आमच्या देवगड या भागामध्ये ग्रीन रिफायनरी प्रकल्प जो आणण्याचा प्रयत्न आजही होत आहे, जनतेला कुठल्याही विश्वासात न घेता किंबहुना जनतेचा विश्वासघात करून हा प्रकल्प रेटण्याचा आणि माथी मारण्याचं काम जे आजही प्रशासनाकडून असो, नाणरचे काही राजकीय लाभार्थी असो, या सगळ्यांकडून वारंवार होत आहे. एका बाजूला विधिमंडळामध्ये राज्याचे माननीय मुख्यमंत्री आम्हाला बोलतात की हा प्रकल्प कोणावरही आम्ही रेटणार नाही, जनतेच्या मताचा आम्ही आदर करू, आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षाचे जे काही त्यांचे सहकारी आहेत ते जेव्हा आमच्या गिरिये रामेश्वर विजयदुर्गचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी वारंवार ओरडून ओरडून सांगितलेलं आहे की आम्हाला हा ग्रीन रिफायनरी प्रकल्प कुठल्याही परिस्थितीमध्ये नको आहे. जनतेने आंदोलनही पण उभारलेली आहेत. हे जे काही नाणरचे काही लाभार्थी नेते आहेत त्यांना गिरिये रामेश्वरमध्ये जाण्यापासून पण जनतेने रोखलेलं आहे. असंख्य वाद झालेले आहेत, पेट पेटवण्याची भाषा झालेली आहे, पण तरीही आजही नाणार आम्ही करणारच, नाणार आम्ही जनतेच्या माथी मारणारच, ही काही जी हुकुमशाहीची जी भाषा आहे, उद्या सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिवस असताना आपण साजरा करत असताना भारत हा एक लोकशाही प्रधान देश म्हणून आपण आज जगभरामध्ये आपण एक आपली ख्याती आहे.
त्या लोकशाही प्रधान देशामध्ये अशा पद्धतीने लोकांवर जबरदस्तीने नको असताना पण प्रकल्प लादणं, जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांनी म्हणजे नाणार असेल आणि म्हणजे राजापूर आणि देवगड या दोन्ही भागातले जे काही गावं आहेत त्याच्यातले पंच्याण्णव टक्के लोकांनी त्यांच्या गावाचे विरोधातले ठराव राज्य सरकारकडे पाठवलेले आहेत. आणि सर्वात टोकाची भूमिका घेण्यासाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून आम्ही तयार आहोत, सज्ज आहोत. एका बाजूला त्यांच्याच खासदारांनी खरं म्हटलं तर ही राजापूर देवगडची जागा सुचवली विनायक राऊतनीच, जी माननीय मुख्यमंत्र्यांनीच उल्लेख केलाय, ज्यांच्या विरुद्ध विनायक राऊत हक्कभंग आणणार होते त्या हक्कभंगाचं काही आम्ही ऐकलं नाही. म्हणजे माननीय मुख्यमंत्री जे बोलत होते ते खरं आहे की विनायक राऊतचंच पाप आहे की देवगड आणि राजापूरमध्ये नाणार प्रकल्प येतोय. इथे मोठी मोठी भाषणं करायची आणि विधानसभा आणि मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांना फक्त एक निवेदन द्यायचं, हाच म्हणजे शिवसेनेचा नाणार विरोध, ग्रीन रिफायनरीचा विरोध. जेव्हा आम्ही जिल्हा नियोजन बैठकीमध्ये नाणारच्या विरोधात ठराव घ्यायला सांगतो तेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री आम्हाला ठराव घेऊन देत नाही, तेही शिवसेनेचे. शिवसे सावंतवाडीचे जे नगराध्यक्ष जे शिवसेने पक्षाचे आहेत ते नाणारचे आजच्या तारखेला सर्वात मोठे समर्थक आहेत. म्हणजे विनायक राऊत शिवसेनेचे, सुभाष देसाई शिवसेनेचे, दीपक केसरकर शिवसेनेचे आणि साळगावकर पण ही शिवसेनेचे. म्हणजे हे चारही लोक जे नाणारला आणल्यापासून, नाणारला रेटल्यापासून ते नाणारला आज समर्थन करण्यामध्ये शिवसेनेचे चारही नेते मंडळी आज अग्रसर आहेत. मग नाण ह्या ग्रीन रिफायनरीला शिवसेनेचा विरोध आहे असा आम्ही कसा समजायचा, कुठल्या भाषेमध्ये समजायचा? आणि अयोध्यामध्ये राम मंदिर बांधण्यापेक्षा आमच्या या कोकणातल्या ह्या ग्रीन रिफायनरीमुळे जे मंदिरं आणि धार्मिक स्थळं जी उद्ध्वस्त होणार आहेत त्यांना शिवसेना वाचवणार नाही का?
राम मंदिर अयोध्येमध्ये बांधण्यापेक्षा ज्या कोकणातली जनतेने तुम्हाला एवढं मोठं केलं, तुम्हाला आमदार खासदार सत्ता दिली, त्या कोकणातले जेव्हा एवढी मंदिरं, एवढी धार्मिक स्थळं उद्ध्वस्त होत आहेत या ग्रीन रिफायनरीमुळे, त्याबद्दल तुम्ही हे तुम्ही रोखू शकणार नाही का, हा आमचा त्यांना प्रश्न आहे. अहो, ज्या कोकणातल्या मंदिरांमुळे आज आमचं कोकण जगप्रसिद्ध आहे, त्या कोकणातल्या मंदिरं आज उद्ध्वस्त ह्या ग्रीन रिफायनरीमुळे होणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या आंदोलनाच्या निमित्ताने राज्य सरकार, केंद्र सरकार आणि हे जे काही नाणारचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला हा संदेश पोहोचवायचा आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या ह्या कुठल्याही धार्मिक स्थळांना उद्ध्वस्त होऊन देणार नाही. येणाऱ्या तीस तारखेला सकाळी अकरा वाजता, म्हणजे बुधवारी सकाळी अकरा वाजता गिर्ये, रामेश्वर, विजयदुर्ग या तिन्ही भागांमध्ये, या तिन्ही गावांमध्ये जवळपास बत्तीस धार्मिक स्थळं आहेत. त्याच्यामध्ये तेवीस मंदिरं आहेत, दोन मोठी मस्जिद आहेत, सात छोट्या दर्गा आहेत, एक चर्च आहे. या सगळ्या धार्मिक स्थळांमध्ये येणाऱ्या तीस तारखेला अकरा वाजता मी स्वतः आणि माझे सर्वच सहकारी कार्यकर्ते आणि माझे पदाधिकारी या विविध धार्मिक स्थळांमध्ये एकत्र येऊन ग्रामस्थांबरोबर मंदिरांमध्ये महाआरती, मस्जिदींमध्ये आम्ही दुवा मागण्याचा कार्यक्रम आणि चर्चमध्ये प्रेयरचा कार्यक्रम हा एकाच वेळी तीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही घेणार आहोत.
आम्हाला संदेश पाठवायचा आहे की बाकी राम मंदिर आणि या सगळ्या गोष्टी नंतर बांधा, पहिलं ह्या ग्रीन रिफायनरीमुळे, ज्या ह्या देवी देवतांमुळे आमचं आज आयुष्य आणि आम्ही त्यांच्या आशीर्वादामुळे ह्या कोकणामध्ये आम्ही आज वावरतो. गावातला एका मंदिर हे आमचं स्वाभिमान असतं, आमचं अस्तित्व आहे त्याच्याशी संलग्न आहे. आज त्याला त्या त्या सगळ्या धार्मिक स्थळं ह्या ग्रीन रिफायनरीमुळे उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणून ह्या सगळ्या धार्मिक स्थळांना वाचवण्यासाठी आम्ही अशा प्रकारचं आंदोलन हे ह्या लोकांपर्यंत आमचा संदेश पोचला पाहिजे की ह्या तुमच्या ग्रीन रिफायनरीच्या ह्या मस्तीमुळे, तुमच्या ह्या स्वार्थामुळे आज वर्षानुवर्ष आस्था असणारे हे आमचे सगळे धार्मिक स्थळं आज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून राम मंदिरच्या नावाने हे घाणेरडं राजकारण नंतर करा, पण ज्या कोकणातल्या जनतेने तुम्हाला एवढं मोठं केलं त्या कोकणातल्या मातीमध्ये असलेले ही सगळी धार्मिक स्थळं पहिली वाचवा. म्हणून या सगळ्या धार्मिक स्थळांमध्ये आम्ही तीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही सगळे जमणार आहोत. प्रत्येक मंदिरामध्ये, मस्जिदमध्ये आणि आपल्या चर्चमध्ये आम्ही वेगवेगळे आमच्या टीम तिथे उपस्थित असणार आणि एकाच टायमाला अकरा वाजता महाआरतीचा कार्यक्रम, दुवा मागण्याचा कार्यक्रम आणि प्रेयरचा कार्यक्रम आम्ही एकाच टायमाला आम्ही सुरू करणार आहोत.